आता ही किती चक्कर आहे आजी आपली?
दुसरी.
दुसरी चक्कर आहे.
हा.
पहिली चक्कर कधी मारली होती?
किती 1 तारखेला का काय 2 तारखेला काहीतरी अशी.
एक महिना झाला ना?
हा, एक महिना झाला.
आणि दुसऱ्या चक्करला एक महिना झाला आता.
हा.
बर, आता त्रास कसा आहे? किती कमी झालाय तुमचा त्रास?
आता एकदम कमी झाला.
तरी किती टक्के कमी वाटतंय समजा?
लय म्हणजे 80% पर्यंत कमी झाला.
80% पर्यंत त्रास कमी झाला.
हा.
काय काय त्रास होत होता?
हे मणके दुखत होता, हे गुडघे दुखत होते आणि मणक्यात जादा त्रास होत होता.
मणक्यात जास्त त्रास होत होता.
हा, मग पहिल्या वेळेस आले ना तर लयच मला चालताच येत नव्हतं ना.
हो. हा हा हा
रडतच होते मी मशीन लावलं तरी.
हा, मशीन लावलं होतं आपण, रडत होते तुम्ही, बरोबर.
हा, ते मला पायरी सुद्धा चढता येत नव्हती.
आता उतरले का व्यवस्थित पायरी येताना?
आता येते ना. हा, येतात ना.
बरं बरं बरं. नमस्कार मित्रांनो, गेल्या एक महिन्यापूर्वी आपल्याकडे एक पेशंट आले होते. पेशंटचं वय वर्ष 65 आहे. पेशंटला एक महिन्या अगोदर ज्यावेळेस पेशंट आपल्याकडे आले त्यावेळेस पेशंटला सतत मानदुखी असणे, मानेपासून उजव्या हातात वेदना होणे, त्याचप्रमाणे कंबरदुखी, कंबरदुखीमध्ये पेशंटला उजव्या पायामध्ये वेदना होणे, दोन्ही गुडघ्यांमध्ये त्रास होणे, पेशंटला चालाय फिरायला त्रास होणे, पेशंटला खूप जास्त वेदना होणे, कंबर आखडणे, मान आखडणे, या सर्व गोष्टी, या सर्व त्रास हा पेशंटला गेल्या 15 वर्षापासून होत होता. पेशंटनी बऱ्याच प्रकारची ट्रीटमेंट केली, पेशंटनी खूप साऱ्या प्रकारची प्रायमरी ट्रीटमेंट केली, परंतु पेशंटला एवढा त्याचा रिझल्ट भेटला नाही. पेशंट एक महिना अगोदर ज्यावेळेस आपल्याकडे आले त्यावेळेस पेशंटला आपण चेक केले असता पेशंटच्या मानेमध्ये C1 to C7 या 6-7 मणक्यामध्ये पेशंटला डिस्क बल्ब होता आणि उजव्या हातामधली शीर ही पेशंटची दबलेली होती. त्याचप्रमाणे खालील मणक्यामध्ये L3, L4, L5 या तिन्ही मणक्यामधून नर्व कंप्रेशन होत होतं आणि उजव्या पायामधली सायटिक नर्व जी आहे ती पूर्णपणे कंप्रेस झाली होती. तर पेशंटला आपण नैसर्गिक पद्धतीने थोडंसं ट्रीटमेंट दिली आहे, नैसर्गिक पद्धतीने काही थेरपीज दिली आहे, सोबत आयुर्वेदिक औषधींचा सुद्धा आपण वापर केला आहे. गेल्या एक महिन्यापासून पेशंटची ही ट्रीटमेंट चालू होती. आज पेशंट दुसऱ्यांदा आपल्याकडे आलाय तर पेशंटला जवळपास 80% ह्या सगळ्या त्रासापासून रिलीफ आहे. हे सर्व शक्य झालं तर फक्त आणि फक्त नैसर्गिक थेरपीजमुळं, आयुर्वेदिक ट्रीटमेंटमुळं. तर ज्या लोकांना ऑपरेशन करण्याची गरज वाटते किंवा ज्या लोकांना स्पाईन बद्दल ऑपरेट करण्याचा सल्ला कोणी दिला असेल तर अशा लोकांना माझं एक आवाहन असेल, अशा लोकांना माझी एक विनंती देखील असेल की डायरेक्ट ऑपरेशन करण्यापेक्षा नैसर्गिक ट्रीटमेंट करून बघा, आयुर्वेदिक ट्रीटमेंट करून बघा. यांचा खूप जास्त लाभ हा पेशंटला भेटत असतो, यांचा खूप जास्त रिलीफ पेशंटला भेटत असतो. आज 65 वर्षाचे ज्या ज्या आजी आहेत या आपल्या वेदनांमधून जवळपास 80% मुक्त झाले आहेत. होपफुली 100% ह्या मुक्त होणार आहेत. त्यामुळं जेवढं शक्य होईल तेवढं आयुर्वेदाकडे, जेवढं शक्य होईल तेवढं नैसर्गिक ट्रीटमेंटकडे वळण्यात यावे, असं सगळ्या पेशंटला माझं आवाहन असेल. धन्यवाद.